नवी मुंबईमधील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पालेभाज्यांची आवक 20 टक्क्यांनी वाढल्याने दरात घट झाली आहे. 60 रुपयांवर गेलेल्या भाजीच्या जुडीचे दर आता 15 टक्क्यांनी कमी झाले आहेत. यात गणेशोत्सवामध्ये कोथिंबीर 50 ते 60 रुपयांवर गेली होती. त्याचप्रमाणे मेथी, शेपू, चवळी यासारख्या भाज्यांचे दर देखील 40 रुपयांवर गेले होते. आता या भाज्यांचे दर 30 ते 25 रुपयांवर आले आहेत. हे दर काही दिवस असेच राहतील. तसेच दिवाळीपर्यंत पालेभाज्या अजून स्वस्त होणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले.
पालेभाज्याची जी किंमत आहे ना, अगोदर 50 रुपये, 40 रुपये कोथिंबीर होती, आता ते 25 रुपये, 30 रुपयावर आलेली. थोडे माल वाढले आणि तसं काही फरक नाही पडलेला. आता इथून बाजार थोडे थोडे कमी होत राहणार. ते शापूची भाजी जी 40 रुपये मिळत होती ते 25 रुपयावर आलेली. चवळीची भाजी जे 25 रुपये होती ते 20 रुपयावर आलेली आणि कोथिंबीर 50 रुपये विकत होती ते आज 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये आहे. आणि सगळ्या भाजीपाल्या आता स्वस्त होणार. एक येथून आता दिवाळीपर्यंत स्वस्त होणार माल आणि चांगलं वातावरण असल्यामुळे माल आता व्यवस्थित येणार, कारण की पाऊस वगैरे नाही ना, पाऊस कमी प्रमाणात असल्यामुळे व्यवस्थित माल येणार आता.